K N Bhise Art and Commerce and Vinayakrao Patil Science College, Vidyanagar, Bhosare येथे अठ्ठावीस हजार चारशे रुपयांची चोरी, अज्ञात व्यक्तीवर कुर्डुवाडी पोलिसात गुन्हा दाखल. दिनांक सहा मार्च रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास फिर्यादी प्रशांत तांबिले हे काम झाल्याने घरी गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दिनांक सात मार्च रोजी सकाळी विद्यालयाचे मुख्याध्यापक रावसाहेब पाटील यांनी फोन करून क्रीडा हॉलमध्ये चोरी झाल्याबाबत माहिती दिली. त्यावेळी फिर्यादी विद्यालयामध्ये जाऊन प्राचार्य ए जी पौळ यांच्यासह सदर ठिकाणी जाऊन पाहिले असता क्रीडा हॉलमधील दोन कॅरम बोर्ड, दोन जोडी बॉक्सिंग ग्लोव्ज, चार लोखंडी गोळे, एक लोखंडी पहार असे क्रीडा साहित्य व भूकंप मापन यंत्र खोलीतील भूकंप मापन यंत्र अस्ताव्यस्त दिसले व त्यातील दोन इन्व्हर्टर बॅटरी बारा वोल्ट शंभर अँपिअर ॲमरॉन कंपनीच्या बॅटऱ्या चोरून नेले होते. त्यानंतर प्राचार्य यांनी कॉलेजचे वॉचमन प्रीतम टेकळे यांना चोरीबाबत विचारणा केली असता त्यांनी काही एक माहिती नसल्याबाबत सांगितले. त्यानंतर प्राचार्य मॅडम यांनी भूशास्त्र संकुल, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ यांना फोनद्वारे कळवले. त्यानंतर महाविद्यालयाच्या परिसरामध्ये चोरीस गेलेल्या साहित्याचा शोध घेतला, परंतु साहित्य मिळून न आल्याने फिर्यादीने दिनांक आठ मार्च रोजी सात वाजण्याच्या सुमारास महाविद्यालयाचे साहित्य चोरीस गेल्याची फिर्याद कुर्डुवाडी पोलिसात दिली असून कुर्डुवाडी पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत.